घेतलाय घराचा, त्यामुळे मुलं आज डब्यात वांग्याचं भरीत आणि भाकरी घेऊन गेली आहेत चेहरा पाडून.
<laughs> काय हरकत नाही, मी बहिणीला समजावून सांगेन. हा, हे असं करू नका म्हणून. ठीक आहे.
नाही नाही, ठीक आहे, म्हणजे एकदा ठीक आहे, पुन्हा नको.
हो, हा हा, मग काय आजचा काय कार्यक्रम आहे?
आज काही नाही, घरीच आहे, काम करतेय. रात्री कदाचित बाहेर जाईन अनिश बरोबर जेवायला.
कदाचित? कदाचित नाही, नक्की जा. <laughs> कुठे फिरायला जा, सिनेमाला जा पाहिजे तर, किंवा 2 दिवस रजाकडून कुठेतरी बाहेर गावी जा. <laughs>
डन डन, चालेल. बर, आता ठेवू फोन?
हा, ठेव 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 ठेव. हा. कमेन. तू
तुम्ही?
बसा बसा बसा.
राधे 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 राधे. अगं काय
हळू ना, ते बसेला ना आतमध्ये, हळू बोला. काय लहान पोरासारखं.
500. चल चल चल, पिक्चरला जाऊ.
जे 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 पिक्चरला जा. अव तो आयफेल टॉवर घरात बसेल आहे तोपर्यंत नाही जातायत. ते ऑफिसला गेले की जाऊ.
आणि काय होते त्याला सांगून टाक, नातेवाईकाकडे जाते.
भीक मागायची पाळी आली तर एकही नातेवाईक नव्हता तुमचा मुंबईत, म्हणून आलो ना आपण यांच्याकडे तोंड घेऊन. आता कुठला नातेवाईक पैदा करता मधीच
लयच विचार करून राहिले.
करा लागते.
तुला काय नुसतं काम काम पडले. तुला जेवणात काय?
जेवणात काहीच नाही ना. ए बाय, सांबार आहे आणि 3 वांगी आहे बस.
बाकी काहीच नाही.
काहीच नाही, डाळ नाही, तांदूळ नाही, काहीच नाही.
मला सांगायचं ना, मी घेऊन आलो असतो लगेच. तू पण ना सुनबाई, सुनबाई हे बघ, आजपासून सगळं सामान मी आणणार.
बोला.
भाऊजींना आम्ही कबूल केलेलं आहे, आजपासून सगळी कामं आम्हीच करणार. आजपासून बाजारात मीच करणार. हा हा
याले पैसे देऊन टाक, आणतील ते.
हा.
पण आता अजून कसलं सामान आणायचं आहे? त्या दिवशी केवढं सामान आणले आपण 8 दिवसांपूर्वी.
बाप्पा, सामान म्हणजे काय ताजमहाल आहे का जसा तसा राहायला? लेकरा बाळाचं घर आहे, सामान लागते, डाळ तांदूळ लागतेच नाही बाई.